असं
धीरे है. हम्म.
इकडे दादा, हे काम तुम्ही करताय ना?
हो हो.
हे काम तुम्ही करताय ना, पण विषय असा झाला का खाली ज्या शेतकऱ्यांची आहे ना परिपूर्ण आधी बी बागायताला भाव नाही आहे, त्याच्यामध्ये लाग लागवड करूनही बी पाण्या वाचून ते सगळं काही काय होऊ राहिलं, जळू राहिले. तर तुम्हाला सर्व कंत्राटदार आणि तुम्ही कारागीर सर्वांना मी अशी महाराष्ट्र भूमिपुत्र फाउंडेशन शेतकरी संघटनेच्या वतीने तुम्हाला मी एक सूचना करतो का आज संध्याकाळपर्यंत हे दोन्ही बिंब भरून आणि हे जे पाणी आहे हे परिपूर्ण असं सांडव्यांना जाईल अशी व्यवस्था संध्याकाळपर्यंत करा, ही तुम्हाला मी विनंती करतोय. जर संध्याकाळपर्यंत नाही झालं, पाणी जर जादा सुटलं तर तुमच्याही कामावर पाणी नाही फिरलं पाहिजे, तर तुम्ही जागा दुसऱ्यांना जागवा, असं मी महाराष्ट्र भूमिपुत्र फाउंडेशन शेतकरी संघटनेच्या वतीने नाशिक जिल्हा अध्यक्ष दत्तू पाटील कापसे तुम्हाला मी विनंती करतोय. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भूमिपुत्र. ऐकलं?
हो हो.